सुरक्षित ठाणे बेस्ड आपण सॉफ्टवेअर याचा वापर आपण करत आहोत आणि या सॉफ्टवेअर प्रमाण आपल्या हातीमध्ये अडीच लाखच्या आसपास आपण बॉन्स आहेत ते संवेदनाशील महत्वाचे म्हणून मार्क केलेले आहेत त्या प्रत्येक पॉईंटला आपल्या गुरुशील असतील पोलिस त्यांच्या गाड्या असतील त्यांची भेट भेटे केली यासाठी उलट करत असतो आणि या गावचं देखील प्रमाण खूप चांगलं झालेलं आहे आणि त्यानंतर पोलिसांचं पेट्रोलिंग हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढण्याचं निदर्शन आलेलं आहे